नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मनसे नेते अविनाश जाधव यांनी पोलिसांसमोरच केली मारहाण, CCTV व्हिडीओ आला समोर. मनसे नेते अविनाश जाधव यांनी झवेरी बाजारातील सराफा व्यापाऱ्याच्या मुलाला धमकावत पाच कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान अविनाश जाधव यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेले आरोप फेटाळले आहेत. अविनाश जाधव यांनी मारहाणीचे आरोप फेटाळले असले तरी त्यांचे CCTV फुटेज समोर आल्याने आता खळबळ उडाली आहे. ठाणे मनसेचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी सराफा व्यापाऱ्याच्या मुलाला मारहाण केली तेव्हा तिथे पोलीस सुद्धा होते. पोलिसांसमोरच त्यांनी मारहाण केली असून हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. अविनाश जाधव यांच्यासह दोघांवर लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात खंडणी, मारहाण आणि कट रचल्याचा गुन्हा दाखल झालाय. अविनाश जाधव यांचे मित्र वैभव ठक्कर यांच्या हिशोबासाठी दादरमधील झवेरी बाजारात सराफा व्यापाऱ्याने बोलावलं होतं. तेव्हा अविनाश जाधव हे सुद्धा सोबत होते. तेव्हा काही कारणांनी वाद झाला आणि अविनाश जाधव यांनी सराफाच्या मुलाला मारलं. त्यावेळी जाधव यांनी पाच कोटींची खंडणी मागितली असा आरोप सराफा व्यापाऱ्यानं केलाय. नुकसान करण्याची धमकी दिली असा आरोप जाधव यांच्यावर करण्यात आलाय. सोन्याच्या दागिन्यांचे व्यापारी शैलेश जैन यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून त्यांनी अविनाश जाधव यांच्याकडून पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोपाचाही समावेश आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, मुंबई.